ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शहीद संदीप गायकर यांच्या कुटुंबियांचे उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले सांत्वन. शहीद संदीप गायकर यांच्या ब्राह्मणवाडा गावी त्यांच्या कुटुंबियांची उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी भेट घेऊन सांत्वन केलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार शहीद संदीप गायकर कुटुंबाला रोख पाच लाख रुपयांची आर्थिक मदत सुपूर्द केली.
उद्योगमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते शहीद संदीप गायकर यांच्या पत्नी दीपाली गायकर तसेच त्यांच्या माता पित्यांकडे पाच लाख रुपयांची रोख रक्कम देण्यात आली. याप्रसंगी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, पदाधिकारी राम रेपाळे, बाजीराव दराडे, एकनाथ यादव तसेच ब्राह्मणवाडा गावचे उपसरपंच सुभाष गायकर, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी आरोटे आदी उपस्थित होते. शहीदांच्या कुटुंबियांशी संवाद साधताना डॉक्टर उदय सामंत यांनी आपल्या भावना व्यक्त करत गायकर कुटुंबाला मानसिक आधार दिला. शहीदांचे बलिदान देश विसरणार नाही, त्यांच्या कुटुंबियांच्या मागे राज्य शासन नेहमीच उभं राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.